Pimpri Chinchwad महापालिका व ठाणे महापालिकेप्रमाणे Vasai विरार महापालिकेनेही मालमत्ताधारकांची शास्ती माफ करावी अशी मागणी Hitendra Thakur यांनी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्याकडे केली आहे. मालमत्ता कर न भरणाऱ्या नागरिकांवर दंडात्मक कारवाई म्हणून महापालिकेकडून शास्ती आकारली जाते, पण मूळ कराच्या रकमेपेक्षा शास्ती रक्कम जास्त असल्यामुळे ती रद्द करण्यात यावी अशी मागणी आता नागरिकांकडून केली जात आहे. Vasai विरार महापालिकेच्या हद्दीत दहा लाखांच्या वर मालमत्ता आहेत. त्यात छोट्या मोठ्या औद्योगिक वसाहती, उपहारगृहे, इमारती, सदनिका आदींचा समावेश आहे. या मालमत्ताधारकांकडून महापालिका कर वसूल करते, तर वेळेत कर न भरणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई म्हणून शास्ती आकारली जाते. पण कराच्या मूळ रकमेपेक्षा शास्ती जास्त असल्यानं मालमत्ताधारकांमध्ये उदासीनता पसरली आहे. त्यामुळे शास्तीसह मूळ कराचाही भरणा करण्यात नागरिक टाळाटाळ करत आहेत. याच पार्श्वभूमीवर Pimpri Chinchwad महापालिका व ठाणे महापालिकेप्रमाणे Vasai विरार महानगरपालिकेनेही मालमत्ताधारकांची शास्ती माफ करावी अशी मागणी बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष आणि माजी आमदार Hitendra Thakur यांनी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्याकडे केली आहे. तसेच पंचवीस लाख लोकसंख्या असलेल्या Vasai विरार शहराला प्राथमिक सोयीसुविधा पुरवताना आणि विकास कामे करताना महापालिकेची दमछाक होत आहे. अशा परिस्थितीत पन्नास कोटींचा विशेष निधी महापालिकेला मिळावा अशी मागणी त्यांनी केली आहे. तर चर्चेअंती संबंधित सचिवांशी बोलून एकत्रित सभा घेऊन योग्य तो तोडगा काढला जाईल असे आश्वासन उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दिले आहेत. यावेळी माजी आमदार Hitendra Thakur यांच्यासह माजी महापौर नारायण मानकर, अशोक कुलास, अशोक ग्रोवर, वसई तालुका कला क्रीडा महोत्सवाचे प्रकाश वनमाळी आदी उपस्थित होते. गेल्या पस्तीस वर्षांपासून वसई तालुका कला क्रीडा महोत्सवाचे आयोजन केले जात आहे. तर यंदा या स्पर्धेचे हे छत्तीसवे वर्ष आहे. गेल्या वर्षी पासष्ट हजार स्पर्धकांनी महोत्सवात सहभाग घेतला होता. कलेच्या चौतीस प्रकारच्या तर क्रीडेच्या चोपन्न प्रकारच्या स्पर्धा महोत्सवात आयोजित करण्यात येतात. यामुळे यावर्षीही विक्रमी स्पर्धक कलाक्रीडा महोत्सवात भाग घेणार असल्याचा अंदाज आहे. कलाक्रीडा महोत्सवाला दोन कोटी अनुदान देण्यात यावे अशी मागणी माजी आमदार Hitendra Thakur यांनी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्याकडे केली आहे.